आ गया आ गया हमारा वैभववाडी स्टेशन, ये देखो सामने आ गया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आमचा आज प्रवास हा दिवा टू वैभववाडी. लई दिवसांना आम्ही दिवा गाडीतनं प्रवास करणार आहोत. तर आमच्याकडे आमची बोचकी पण होत मेला आम्ही उचलून उचलून, त्याच्यामुळे ह्यो घाम इलो. तर आमचो प्रवास कसो हा ह्यो मी तुमका ह्या व्हिडिओतनं दाखवेन, ठीक आहे. ह्या टाकले काढून मरणा झाला गरम. माझ्यासोबत हा मयूर मयूर कुरुले आणि एक त्याचा मित्र हा. चला आपण आता जाऊया. आता वाजले जवळजवळ 6 वाजून 8 मिनटं झाली, 6:20 टायमिंग आहे. बघूया गाडी कधी सुटता, ठीक आहे. चला, काय माहीत 6:20 असणार, देव जाणे, माका काय माहीत नाही. मी ह्या गाडीन कधी हाली साला दिले नाही. तर ही गाडी पहिली हय थांबायची, त्याच्यानंतर परत जायची पनवेलला, परत हय यायची. तर आता ही गाडी माका वाटतं 2 वाजता हय येता, नेमका माका काय माहीत नाही. लय वर्षानंतर ह्या गाडीने येते मी. तर बघूया आता ह्या गाडीचो प्रवास कसा होतो. म्हणजे ह्या गाडीत तुमका कंटाळा वगैरे येत नाही, नुसते फेरीवाले कोण नाही कोण ह्याचा चालूच असता येणं जाणं, ठीक आहे. हे प्रवास तुमका नक्की आवडत. ह्या गाडीची तिकीट म्हणजे 175 रुपया वैभववाडीपर्यंत. हे बघा, पहिली ह्या गाडीची तिकीट जेव्हा आम्ही यायचा तेव्हा 60 रुपये होती, आता 175 झाली, म्हणजे जवळजवळ डबलच्या पण वर झाली. आमच्या एका माणसाक आम्ही वर बसून ठेवला, आमका काय खाली बसून जागा भेटली नाही, पण जागा अडवून ठेवला, जो बी पिली तर जाऊन वर झोपणार. हे बघा आमचा माणूस. हे याचं नाव काय रे? संदीप. संदीप राडी आहे, रडी आहे, रडता वाटतं जास्त. हे हाय कर, हाय कर. तर मी माका वाटतं जवळजवळ 3:30ला उठलोय. 3:30ला उठून फ्रेश होऊन ऑटो पकडून बोरिवलीला, बोरिवलीवरनं आम्ही मी इले दादरला, आणि दादरवरनं आता दिव्या. आणि माझ्यासोबत हे बघा मयूर. तर आमची बोचकी दाखवतो तुमका. हे बघा, हे जी दिसतात ना, ही आमची बोचकी होत. ही आता मी डोक्यावरनं आणला. आता कशी उतरूची त्याचा प्रश्न पडलो. आणि ह्या बोचक्यांना ठेवायचा तोय, गर्दी झाली तर त्या बोचक्यांवरती लोक बसणारच, नाही तर का आम्हीच बसणार. बघूया पुढे कसा काय होत आता. आताच माका एका वाडीतल्या पोरग्याचो फोन इलो, अनिकेत आयर. तो तिकडे 2 नंबरला तो चाललो कामाका, आणि मी ह्या प्लॅटफॉर्म किती नंबर आहे, 7-8 नंबर आहे, 8 नंबर आहे. तो कामाक चाललो. मी टाकलेले स्टेटस टाकल्यानंतर त्यांना आता बघून माका रिप्लाय केला, म्हणजे कॉल केला.
आता आपण काय त्याका भेटूक जाऊ शकत नाही, पण तरी पण आपण एक व्हिडिओ सांगूया की आपलो बाबा एक पोरगो गावातलो निदान माझा स्टेटस बघून तरी त्याने माका कॉल बॅक केला. ठीक आहे, त्याच्याबद्दल त्याचे मी आभार मानतोय. धन्यवाद, सुस्वागतम. चला काय टाइमपास माझा चालू आहे, गरम होता मरणाचा. गाडी आता निघाली, 6:25 झाले वाटतं, निघाली. थांबा दाखवते तुमका. आमची बस की हा या का इकडे हा हा तरी थांबा थांबा, गाडी निघाली, गाडी निघाली, ही बघा गाडी निघाली. ना दिवा ट्रेनचं पण आपण अनुभव घेऊया. तो काय तर ट्रॅक म्हणा चालू हे बघा, आहे काय गाडी चालू झाल्याच्या नंतर कोणाचा काय भरोसा नाही, कोण पण आमचा मोबाईल मारू शकतो. त्याच्यामुळे जरा मोबाईल माझा आतमध्ये आहे, कळलं काय? ही तुम्ही पण सावधानगिरी बाळगा. मी आता व्हिडिओ करतोय पण माझा मोबाईल जरा आतमध्ये आहे. समजा कोणी दांडो काढला नाही मारला मोबाईलवरती की तुमचा मोबाईल गेलो आणि तुमचा हात पण गेलो. त्यापेक्षा शक्यतो तुम्ही मोबाईल बाहेर काढू नका. चार्जिंग कितपत टिकता देऊ का. गाडी निघाली. पहिला गाडी बरोबर 7 वाजता येते, 7:02 झाले.
For the kind attention of passengers, train number 10105 Diva Sawantwadi Road passenger is arrived on platform number 7. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 105 Sawantwadi road passenger platform क्रमांक 7 पर आ चुकी है.
चला चला चला, आज गुरुवार असून सुद्धा गाडीमध्ये गर्दी बघा. कोण रे
For the kind attention of passengers, train number 101.
समोसावाला, समोसावाला गेलो.
प्रवाशांनो, कृपया
मयूर समोसा समोसा, हा समोसा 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 समोसा, हा गेलो. अरे ते काही ऐकूचच नाही होत. बघ समोसा समोसा बोकना होता, समोसा कसं बोकना होता बघा. त्याचा मित्र भेटलो. कोण रे? हा गावलो. काय नाव तुझा? हा उमेश. पुढचा काय? खाडी आहे. हा त्याचा भाव तो, मग ते का माहित नाही हा इलेलो. हा
संदीप.
आम्ही ज्या गोष्टीची वाट बघित आहोत, Diva ची भेल ती बघा, आता आम्ही ती भेल खाणार आहोत. भेल भेल भेल.
ताजा घरी आंबा घरी मसला भेल भेल.
माझ्या आधी बघता दिवा ट्रेन मध्ये आहे बघा. आता रोह्यात पोचला.
काय गवार, कारली, वांगी, भेंडी, मिरची.
सकाळपासून पाऊस नाही होतो, आता सुरू आहे बघा.
20 रुपये. बाहेर पॉकेट नाही टाकलं तरी चालेल. चायनीज चायनीज नाही नाही केलं चल. चायनीज चायनीज नाही, चायनीज नाही, चायनीज भेटली का सर्वांना? चायनीज चायनीज. पाहुणे मंडळी, पाहुणे मंडळी जेवल्याशिवाय जाऊ नये. बाहेर पॉकेट नाही टाकलं तरी चालेल. चला.
मग वाटतं जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झालो वीरला गाडी थांबली आहे वीर स्टेशनला.
तुला वडा गरम बघून का.
काय जाणार
वैभववाडी.
म्हणजे वैभववाडीतून पुढे खय
साईस्ते.
खय काहीच ते.
साईस्ते.
तुझं नाव काय?
आदर्श रामाडे.
आदर्श रामाडे.
रामाडे.
माका होतो. आता आम्ही खेड क्रॉस केला. खेड क्रॉस करून जवळजवळ माका वाटतं 5-10 मिनटं झाली. तर सकाळी थोडीशी गर्दी होती, त्याच्यानंतर रोह्यात थोडीशी माणसं उतरली आणि आता जवळजवळ माका वाटतं पूर्णच ट्रेन खाली झाली आहे. म्हणजे आम्ही मस्त वरच्या सीटवरती झोपला आहे बघा. हे बघा, असं महेश झोपलो ना, त्याच्या अपोजिट मी झोपलो. म्हणजे पूर्ण ट्रेन तशी खालीच आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. ठीक आहे, तर पुढची अपडेट अजून दे. आता आमची ट्रेन ली बोगद्यात. स्वप्नील थंय माझी जागा, पहिलो मी थंय बसलेलो आहे. थंय बसलेलो आहे. आता जरा बोगी लावली, वर येऊया म्हटला, वर इले. ठीक आहे. आणि ह्यो काहीतरी माय ह्यो ढवळता ह्यो बघ, हे बघा काय ढवळता काय माय. नवीन घड्याळ घेऊन इला, वापरूक जमत नाही काय नाही. आता तर मी चालू करून दिले, माका दिला नसता तर ठीक होता. आता बघूया, आपण पण मागूया. अळंबी काय ते? अरे हे अळंबीचा माका व्हिडिओ बनवतो होतो.
संदेश
अरे माका यंदा अळंबीच भेटली नाही. माका अळंबीचो व्हिडिओ बनवतो राहिलो हा. बघूया अजूनपर्यंत वेळ काय गेली नाही हा. भेटली तर नक्की अळंबीचो व्हिडिओ मी बनवेन.
वाढदिवस आलेले तो आज.
संदेशचो वाढदिवस हा बाबा माझ्या. थांब थांब, आपण जरा त्याका विश करूया, स्टेटस ठेवूया. कंटाळा आला, 2-3 दिवस झोप नाही काय नाही. आज पण झोप नाही, 3:30 उठला. तर त्याका विश करूया जरा. आणि जरा मग पडतंय काही खाल्लेला बिलेला काय नाही, काय जराशी भेल खाला. बाकी ट्रेनमध्ये काय करणार, हालत खराब आहे, पण काय करणार, कामासाठी औषध लागतात, पर्याय नाही. इकडे सिस्टम असता, वर झोपायचा आणि मोबाईल लावायचो असो चार्जिंगला, मस्तपैकी आराम करायचा. हे पण आमच्या तिकडचे दोघ जण साईड त्यातले खाली बसले.
मास्क होता.
चिपळूण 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 इले वडापाव इले वडापाव, गरमागरम वडापाव मस्त. आमचो डबो एकदम सावळेत इलो, एकदम सावळेत. हा चलो चिपळूण आ गया. ये देखो वडापाव, गरमा गरम वडापाव, वडापाव.
अरे बापरे,
आग में गया रे. चाय घरगुती, चाय घरगुती, चाय चाय घरगुती चाय गाले चला घरगुती चाय, चाय घरगुती, चाय घरगुती, चाय घरगुती, चाय.
हा भेल्या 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 भेल. हा भेल्या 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 भेल.
चाय रत्नागिरी का चाय दगवले चाय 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 चाय.
हा भेल्या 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 भेल भेल भेल.
किती रुपये?
30.
हा 30 30.
30. हा भेल्या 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 भेल.
जमा हे घ्या 20, हे घ्या 5.
हा भेल्या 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 भेल.
बघा बरं काय बरं ना.
बरोबर आहे. हा भेल्या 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 भेल.
ते कांदा टाका ना.
हा भेल्या भेल भेल भेल.
भेल गिला भेल वला भेल भेल घ्या भेल. अहो इथं घे. हा इथं घे. वला भेल गिला भेल सुका भेल, काहीच खाली नाही.
तो प्रवास आतापर्यंत एकदम सुखकर झालो हा. म्हणजे आम्ही आता राजापूर सोडलो. ठीक आहे, चला. हे दोन नवीन मित्र माका भेटले, याच्यासोबत मी एक रील केलंय, ती मी आताच पोस्ट केलंय. चला. आता आम्ही वैभववाडी स्टेशनला पोहोचत आहोत आणि इकडे मरणाचा पाऊस पडलेलो आहे. तुम्ही बघू शकता ती नदी की व्हाळा की गवाळ ह्या की समुद्राचा माका माहित नाही, तुम्हीच काय तर बघा. पण आता गेला त्यामध्ये हा तिकडे दिसता आता बघा पाणी खदूळ काटवणी, म्हणजे ह्या कुर्ले पकडूचा पाणी आहे. मी जास्त मोबाईल बाहेर काढत नाही, कोणतरी हात बीत मारायचो आणि माझा मोबाईल बाहेर पडायचो, त्यापेक्षा तुमका मी असं दाखवतोय. आम्ही आता वैभववाडी स्टेशनला थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत. जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटं, 10 मिनिटं पण जास्त जास्त आहे, 5 मिनिटात आम्ही वैभववाडी स्टेशनला पोहोचणार आहोत. ठीक आहे, चला गुड बाय. शूटिंग कर, शूटिंग कर.
चालू केला.
फैलाव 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 शर्पा. हा ताब मंदिर आहे जात ना. हा होय, ताब मंदिर हेच होता ना सबतो. हा आमचा कानात सध्या वारो वारला वारो.
ही आता फुल धमाल, फुल मजा, फुल मस्ती. आज आपण लावणार. आ गया आ गया हमारा वैभववाड़ी स्टेशन, ये देखो सामने आ गया, ये देखो वैभववाडी स्टेशन. बाबा कोणाची वाट बघतात रे बाबा, कोणतरी गावचा वाटता तुला. अरे अरे पिशी हा, पिशी हा. 175 रुपये वाचवला ना आमच्या एका माणसानं. 175 रुपये आमचे म्हणजे स्वतःचे त्यांना वाचवला ना. ए बाबा खंय नेऊन जा रे बाबा, थांबा. ओय, ओय. अरे थांबव ए, थांबव ए, थांबव. अरे थांब, हा बरोबर, थांब थांब, हा बरोबर, थांब थांब थांब. अरे हो माझं ए मित्र, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे गेला ना माझे, हे बघ. चला थांबा, आता आम्ही त्याला बॅग उतरवतो. जरा थांबा. हाय गायस, आता मी तुम्हाला आमची बोचकी दाखवतो. ही बघा सगळी बोचकी. अरे काय बाबा, बरं बरं ना, बरं ना.
काय
काय रे?
ही बघा आमची बोचकी. ही बोचकी आम्ही डोक्याक मारून मुंबईला होईल. काय सांगणार, सळवा आमची सळवा. हा ही बघा काय बोचकी होती. आता हीच बोचकी आम्ही डोक्याक मारणार आणि बाहेर घेऊन जाणार आणि रिक्षात डायरेक्ट तळा. त्यांना काय आपली गाडी हा आहे. हा चला चला चला. आम्ही वैभववाडी स्टेशनला पोचला. हे माझे दोन मित्र भेटले आमका ट्रेनमध्ये. ह्याच्यासोबत मी एक रील बनवले आणि हो पण एक मित्र भेटलो. माका त्यांची नावं काय माहीत नाहीत. एक रामबाडे हा, दुसरं कोणतो रामबाडे, हा दोन्ही पण रामबाडे. माझो व्हिडिओ बघा, ह्यो शेअर करा आणि आमका काय सबस्क्राईब बोलू येत नाही तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ओके चला, हां चला. अशा प्रकारे आम्ही वैभववाडी स्टेशनला पोचलेले आहोत. आता आम्ही रिक्षा पकडणार, ठीक आहे.
मागच्या व्हिडिओत दाखवलं तुमका तुतारी ट्रेनने गेलेलो. ह्यो आमचा मित्र बसलेलो बेंचवर, तो ह्योच तो. ही आता ट्रेन चालली बघा, ट्रेन चालली, लोका पण चालली वर. आमका आता भीती नाही काय, मयूरने काय रिक्षा केलेली आहे त्याच्यामुळे काय विषय नाही. चला काका, bye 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 bye, tata, see you again. चला आमका नेव की रिक्षा येईल, आमच्याकडे लय बोजा त्याच्यामुळं काय हो. आणि आता लोक चाललेत, भरपूर लोक उतरली. उद्या नागपंचमी असल्यामुळं जरा तेवढी पण तेवढी गर्दी नाही. मला वाटतं रात्रीच्या ट्रेनला गर्दी होईल.